नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या या व्हिडिओमध्ये पितृपक्षात कावळ्यांनाच अन्न का दिलं जातं याविषयी संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला अत्यंत महत्त्व आहे. भाद्रपद पौर्णिमा ते अश्विन कृष्ण पक्ष अमावस्येपर्यंत असा 15 ते 16 दिवस पितृपक्ष असतो. या काळात लोक आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध घालतात. श्राद्ध विधीमध्ये पितरांना नैवेद्य, पिंडदान आणि धार्मिक विधी केले जातात. तुम्हाला माहीत आहे का, आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृ पंधरवड्यात कावळ्यांना नैवेद्य दाखवण्याची खूप मोठी प्रथा आहे. पितृपक्षामध्ये केलेल्या श्राद्ध विधीचे अन्न कावळ्यांना खाऊ घातले तर पितरांना मुक्ती मिळते आणि शांती मिळते आणि त्यांना मोक्ष प्राप्त होतो. यामुळे पितर प्रसन्न होऊन साधकांना आशीर्वाद देतात. त्यामुळे साधकाच्या कुंडलीत पितृदोष असल्यास पितृदोषापासून मुक्ती होते. पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितृपक्षात कावळ्यांना अन्नदान करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. हिंदू धर्मात कावळा हे यमदूताचे वाहन आणि यमाचे प्रतीक आहे असे म्हटले जाते. यमराज हा मृत्यूचा देव आहे. असं मानलं जातं की पितृपक्षात पितरांचा आत्मा पृथ्वीवर येतात आणि कावळ्याच्या रूपात अन्नाचं सेवन करतात. जेव्हा आपण कावळ्यांना अन्न देतो तेव्हा असं मानलं जातं की आपण आपल्या पूर्वजांना संतुष्ट करतो आणि त्यांच्या आत्म्याला संतुष्ट करतो. कावळे हे पूर्वजांचे दूत मानले जातात. त्यामुळे पितृपक्षाच्या काळात कावळ्यांना खाऊ घातल्यामुळे पितृदोष दूरच होतो, त्यासोबत पितरांचा आशीर्वादही प्राप्त होतो. त्याचप्रमाणे कावळा देखील भगवान रामाशी संबंधित मानला जातो. एका कथेनुसार एकदा एका कावळ्याने माता सीतेच्या पायावर चोच मारली होती. त्यामुळे माता सीतेच्या पायाला जखम झाली. माता सीतेला वेदना होत असल्याचं पाहून भगवान राम क्रोधित झाले आणि त्यांनी बाण मारून कावळ्याला जखमी केलं. यानंतर जेव्हा कावळ्याला ती चूक समजली त्यावेळी त्याने माता सीता आणि भगवान श्रीराम यांची माफी मागितली. भगवान श्रीरामांनी लगेच कावळ्याला माफ केलं आणि वरदान दिलं की आता तुझ्याद्वारेच पितरांचा मोक्ष मिळेल. तेव्हापासून पितृपक्षात कावळ्यांना भोजन देण्याची परंपरा आहे आणि ती शतकानुशतकं सुरूच आहे. म्हणूनच पितृपक्षामध्ये कावळ्याला खूप महत्त्वाचे स्थान आहे. पितृपक्षात कावळ्यांनाच अन्न दिलं जातं. ही सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.